नमस्कार मंडळी, आपल्या ताकतोडे नगरीचे दीपक खिल्लारे लिखित आणि वर्षा खंडारे निर्मित आणि आमचे राहुल सर अ, दिग्दर्शित आणि डी ओ पी सुद्धा तेच आहेत.
नमस्कार.
तर डी डी के सरांची जी कथा आहे, तर ही कथा आजी आणि नात ना- नातू या अ, याच्या संबंधावर आधारित अशी कथा आहे. आणि याच्यामध्ये आपल्या हिंगोली जिल्ह्यातील बालकलाकार जे आहेत, त्या बालकलाकाराला पुढं आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. छान अशी अ, कथा लिहिलेली आहे आणि त्याचे अ, दिग्दर्शन पण खूप छान प्रकारे सरांनी केलेले आहे. तर आपल्या हिंगोली जिल्ह्यातली बालकरा बालकलाकारांना घेऊन पहिलीच ही शॉर्ट फिल्म यायलेली आहे. आपल्या सर्वांना अशी विनंती आहे की या शॉर्ट फिल्मला सर्वांनी भरभरून असं प्रेम द्या.
आणि मित्रांनो, ही शॉर्ट फिल्म जी आहे ना, शिक्षणावर आधारित आहे. आणि मित्रांनो, हे जे कलाकार आहेत ते गावगाड्यातील आहेत, छोटेसे कलाकार आहेत आणि हे आपली कला एक अ, छोट्याशा शॉर्ट फिल्मच्या माध्यमातून जनतेसमोर मांडत आहेत. तरी या छोट्या मुलांना सहकार्य करा. आणि ही शॉर्ट फिल्म येणार आहे कोणत्या चॅनलवर सर?
दोन DK Production आणि कॉमेडी नमुने.
हां, या चॅनलवर येणार आहेत. तरी या चॅनल आल्यानंतर तुम्ही भरभरून प्रेम द्या, कारण एक खेड्यातला माणूस दुसऱ्या खेड्यातल्या माणसाला सहकार्य करू शकतो. कारण हे- आणि मेन म्हणजे हे कलाकार बालकलाकार आहेत, तर यांची कला तुम्ही आवर्जून बघा, कारण यांनी पात्र जे केलेले आहेत, हा आहे पक्या आणि ती मनीषा. हां, याचे कलाकार म्हणजे एक चांगल्या प्रकारचे, उत्तम प्रकारचे आहेत. तरी सर्वांनी ही शॉर्ट फिल्म आवर्जून बघा.
आणि शॉर्ट फिल्मचं नाव आहे आधार एक संघर्ष. तर सर्व मिळून एक वेळ अवश्य बघा.
या शॉर्ट फिल्मला जे काही मेहनत, चिकाटी ही जे ही जे लागत आहे ना, त्याच्यातली तिघा ते चौघा जणांचं श्रेय आहे. आमचे भगवान भाऊ कोंडकर, अं, सुरेश भाऊ मानमोठे, शरद भाऊ, त्याचं नाव काय? शरद भाऊ मानमोठे आणि दीपकजी खिलारे आणि आम्ही या आणि या गावातले सगळं श्रेष्ठ मंडळी याच्या सर्व सहकार्याने एक हा जो घेतलेला कार्यक्रम आहे हा कंप्लीट आणि यशस्वीरित्या पार पडत आहे.
आणि गावातले सर्व.
आणि शॉर्ट फिल्मचं नाव पुन्हा एकदा ध्यानात ठेवा, आधार एक संघर्ष.
आधार एक संघर्ष. यूट्यूब चॅनल दोन बरं का, एक नाही दोन, एक एक कॉमेडी नमुने आणि DK Production.
हां. न.
मित्र हो, एक डायलॉग असा आहे की अगर किसी चीज को पूरे दिल से चाहो तो पूरी कायनात उसे तुमसे मिलाने की कोशिश में लग जाती है. असं मला वाटते की या शब्दामुळं किंवा या डायलॉग सारखंच एक मी एक अं, केलेली एक अं, एक प्रयत्न तो सक्सेसफुली होण्याच्या मार्गावर लागायला लागला. कारण जे माणसं आपल्याकडे अवेलेबल नव्हते ते माणसं आज रोजी आपल्या शॉर्ट फिल्ममध्ये दिग्गज माणसं आपल्या हिंगोली जिल्ह्यातील म्हणा का काम करणारे माणसं आपल्या शॉर्ट फिल्मसाठी त्यानं टाईम दिला आणि ते आपल्या शॉर्ट फिल्ममध्ये काम करायला त्यानं त्याचा टाईम दिला. त्याबद्दल मी खरंच तन मन धनातून पोटाच्या बेंबीच्या देठापासून त्याचे आभार मानतो. चला, पॅकअप.